येत्या 3 ते 4 दिवसात शेतकरी बंधूंनो, तुमच्या शेतामध्ये किडींचे, अळ्यांचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे, हे मी तुम्हाला शुअर सांगते. आणि त्या जर तुम्ही या 3 ते 4 दिवसात व्यवस्थित नियंत्रण नाही केलं त्या किडी आणि अळ्यांचे, तर तुमच्या खूप मोठ्या प्रमाणावर नुकसानही होणार. परंतु नुकसान आपल्याला होऊ द्यायचं आहे का, तर नाही. त्याच्यावरचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर कृपया व्हिडिओ पूर्ण पहा. तर शेतकरी बंधूंनो, अमावस्या म्हटली म्हणजे अति काळोखाची रात्र असते, तीव्र अंधाराची रात्र असते आणि अशाच वेळेस जे माती पतंग असतात ते खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या शेतात, आपल्या पिकावर अंडी घालण्याचे काम हे करत असतात. तर आपण गुलाबी बोंडअळीची एक मादी पतंग पाहिला तर तो एकाच वेळेस 150 ते 200 अंडी हा कापूस पिकामध्ये देत असतो आणि ही अंडी विखुरलेल्या स्वरूपात असतात, पातीच्या खाली किंवा मग कोवळ्या पानावर ही अंडी दिलेली असतात आणि सहजच तिला शोधणं आपल्याला शक्य होत नाही. त्यासाठी एक डीप असे ऑब्झर्वेशन करावे लागते, सखोल असे निरीक्षण करावे लागते, तेव्हा ती आपल्याला अंडी ओळखू येतात आणि त्याचीही जर आपल्याला ओळख असेल तरच ती गुलाबी बोंडअळीची अंडी आपल्याला ओळखू येतात. जी गुलाबी बोंडअळीने दिलेली अंडी आहे ती 48 ते 72 तासात उबवून त्यातून क्राउलर्स म्हणजे अळीची प्रथम अवस्था ही बाहेर पडत असते. ही प्रथम अवस्था जी असते ती पातीमध्ये सहज प्रवेश करते आणि ते जे फूल जे उमलतं ते आपण डोमकळी किंवा मग रोजेट फ्लॉवर म्हणून ते सहज ओळखू येतं. ही डोमकळी आपल्याला दिसल्यास आपण सहज ती खोलून पाहिल्यास त्याच्यामध्ये 4 ते 5 किंवा 2 ते 3 अळ्या तरी आपल्याला नक्की मिळतात. अशा रीतीने ही अळी त्या डोमकळीत मोठी झाल्यानंतर ती सहजच आपल्या कापूसच्या बोंडात प्रवेश करू शकते. कापूसच्या बोंडात जेव्हा ती प्रवेश करते तेव्हा तिचा जो आत घुसण्याचा मार्ग असतो ती तिच्या विष्ठेने बंद करते. हा बंद केलेल्या मार्गामुळे आपल्याला सहजच ओळखू येत नाही की यात अळीने प्रवेश केलेला आहे व ते तिचे काम तिथे सुरू करत. एकदा का या अळीने बोंडात प्रवेश केला की कोणतेही रसायन, कोणतेही रासायनिक कीटकनाशक यावर उपाय मिळू शकत नाही किंवा त्याचा उपचार करू शकत नाही. त्यासाठी अमावस्येच्या आधीच एक दिवस आपण निमार्क 10,000 ppm 15 ते 20 ml घेऊन जर त्याचं स्प्रेडर मिक्स करून जर फवारणी केली तर याचं चांगल्या प्रकारे नियंत्रण होते. ॲझेडिरॅक्टिन किंवा निंबोळी अर्काची फवारणी केली तर तो एक अंडीनाशक म्हणून काम करत असतो. त्याच्याने आपल्याला वाटत असेल, शंका असेल तर अमावस्येच्या 2 दिवस नंतर एक अळीनाशक आपण फवारणी करू शकतो. साधारणपणे अमावस्येच्या नंतर 3 ते 4 दिवस हे अति महत्वाचे असतात. त्यावेळेस आपण फवारणी केली तर 90 ते 95% पर्यंत आपल्याला बोंडअळीचे किंवा गुलाबी बोंडअळीचे नियंत्रण हे सहज मिळवता येते. आपल्याला फक्त माहिती पाहिजे की केव्हा फवारणी करायची आहे आणि कोणत्या औषधांची फवारणी करायची, जेणेकरून आपण सहज त्याच्यावरती नियंत्रण मिळवू शकू.